नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, शिव म्हणजे आदिशक्तीचा आरंभ आणि अंत. शिव म्हणजे निर्मिती, पालन आणि संहार यांचं मूळ तत्व. त्या महादेवांचे एक असं रूप जे उग्र आहे पण रक्षणकर्ताही आहे, भीषण आहे पण भक्तांसाठी कोमल आहे. हेच रूप म्हणजे कालभैरव. भैरव म्हणजे भय दूर करणारा, जो अधर्माचा नाश करून धर्माचं रक्षण करतो, जो काळालाही थांबवू शकतो आणि जो प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणातल्या अंधकाराला दूर करतो. आज आपण जाणून घेणार आहोत या कालभैरवाच्या रूपामागचं रहस्य, त्यांचा जन्म, त्यांचं स्वरूप आणि त्यांच्या उपासनेचं गूढ महत्त्व. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाचे उग्र व भीषण असे एक रूप. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव असे म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. पुराणांच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्मला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वैद्य अष्टमीला भैरव जयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, 4, 8, 12 व अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी इत्यादी आयुधे, 5 चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाऱ्या माणसाला टोळ भैरव म्हणतात. याचे कारणही भैरवाची उग्रताच होय. ओरिसातील मूर्ती विश्वपद्मावर उभ्या, तेथील काही मूर्ती 3 डोळे व मिशा असलेल्या आहेत. राजस्थानातील प्रत्येक गावात शमीवृक्षाखाली त्यांची मूर्ती व तांदळा असतो. पंजाबात त्याला मृत्यूला भिवणारा देव मानले जाते. भैरव हा कुत्र्याबरोबर असतो, म्हणजेच श्वानाबरोबर असतो व त्याच्यावर स्वार होऊन तो राहतो असे म्हणतात. तो शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठांचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्याची पूजा करतात. त्याच्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेंचा प्रभाव नष्ट होतो असे मानले जाते. शैव आगमनानुसार एकूण 64 भैरवांचे 8 वर्ग असून त्या वर्गांच्या 8 प्रमुखांना अष्टभैरव असे म्हणतात. तंत्रग्रंथानुसार 64 भैरव हे 64 योगिनींचे स्वामी असतात. अष्टभैरवांच्या नावाविषयी बरेच मतभेद आहेत. शांतिकर्मात व शैवव्रताच्या उद्यापनात अष्टभैरवांना आहुती दिली जाते. अष्टभैरवांपैकी कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हटले जाते. त्याला पापभक्षण, आमर्दक, काळराज इत्यादी नावेही आहेत. काशीत जाताना प्रथम त्याचे दर्शन घ्यायचे व परतताना त्याच्या नावाचा काळा धागा बांधायचा.
अशी प्रथा आहे. उज्जैनजवळील भैरवगड या कोटात त्याचे भव्य मंदिर आहे. मार्गशीर्ष वद्य अष्टमी ही कालभैरवाष्टमी म्हटली जाते. अश्विन, कार्तिक व भाद्रपद वद्य अष्टमीला कालाष्टमी हे त्याचे व्रत केले जाते. शेंदूर व तूप यांनी संतुष्ट होणारा एक बालभैरवही आहे. नेपाळमधील नेवार लोक वीरभद्राचे रूप असलेल्या पाचली भैरवाची पूजा करतात. सूर्य व शिव यांचे संयुक्त स्वरूप असलेल्या मार्तंड भैरवाची त्रिमुखी मूर्ती आढळली आहे. शिवाचे बटुक भैरव नावाचे एक तामस रूपही आढळते. दक्षिण भारतातील शैव मंदिराची रक्षक देवता असलेल्या क्षेत्रपालाला महाभैरव म्हणतात. राजस्थानात भूतपिशाच्यांना ताब्यात ठेवणारे काला व गोरा असे दोन भैरव असून माघ महिन्यात त्यांचा लोकोत्सव असतो. पुराणांच्या मते भैरवाने जन्मल्याबरोबर सर्व देवांचे दमन केले, म्हणून शिवाने त्याला वृक्ष होण्याचा शाप दिला. तोच दमनक वा तातरी हा वृक्ष होय. त्याची पूजा केल्याखेरीज देवांच्या पूजेचे फल मिळणार नाही असा शिवाने उशाप दिला. ब्रह्मदेवाने शंकरांचा अपमान केल्यावर त्यांच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्मला. त्यांनी ब्रह्मदेवांचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. सर्व तीर्थांना जाऊनही भैरवांचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीत त्यांना पापमुक्ती मिळाली व त्यांनी ब्रह्मांचे मस्तक जिथे ठेवले तेथे कपालमोचन तीर्थ बनले. भीषण गोष्टींना भिवणारा या अर्थाने विष्णू व शंकर यांना भैरव तर्जक म्हटले जाते. कालिका पुराणानुसार वाराणसीचा राजा व खांडव वनाचा निर्माता विजय हा भैरवाचा वंशज होता. भैरव हे नाव धारण करणारे भैरव पुराण, भैरवतन्य इत्यादी ग्रंथ आढळतात. संगीतातील रागाला सुद्धा भैरव असे नाव आहे. भैरवी हे भैरव या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप असून दुर्गेचे एक रूप, महाविद्यांपैकी सहावी देवी, शिवाच्या 10 शक्तिपीठांपैकी एक, 8 अंबांपैकी एक, नित्यप्रलय घडवून आणणारी मृत्यूशक्ती, दुर्गेच्या महोत्सवात दुर्गेचे काम करणारी 12 वर्षांची मुलगी, हिंदुस्थानी संगीतातील एक राग इत्यादी अर्थांनी हा शब्द वापरला जातो. काशीला मरण पावलेल्या व्यक्तीला सद्गती मिळण्यासाठी भैरव ज्या यातना भोगावयास लावतो त्यांना भैरवी यातना म्हणतात. भैरव या शब्दाचे भैरवा असेही स्त्रीलिंगी रूप असून दुःखाची देवता, निरुषी व अप्सरांचा एक वर्ग असे त्याचे अर्थ आहेत. मंडळी, भैरव म्हणजे केवळ उग्रता नाही, तो रक्षण, श्रद्धा आणि स्थैर्य यांचा अधिपती आहे. तो द्वारपाल आहे मंदिरांचा.
तो रक्षक आहे शक्तिपीठांचा आणि तोच आहे भक्ताच्या जीवनातील संकटांचा नाश करणारा. ज्याने भयावर विजय मिळवला त्याने भैरवाला ओळखलं, ज्याने भैरवाला ओळखलं त्याला जगण्याचं सार समजलं. म्हणूनच प्रत्येक भक्ताच्या हृदयात तो एक दीप प्रज्वलित करतो, जो अंधकारातही प्रकाश पसरवतो. या कार्तिक वैद्य अष्टमीला भैरव जयंतीच्या पवित्र प्रसंगी आपण सर्वांनी त्यांचं शांतपणे स्मरण करूया. सर्व भयनिवारक, भक्तरक्षक, काळाचा अधिपती, जय कालभैरवनाथ. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.